राज्यातील फेल ट्रिपल इंजिन आणि केंद्रातील हुकुमशाही सरकारने लादलेल्या ईडी चौकशी विरोधात सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषद येथे आमदार रोहितदादा पवार यांच्या समर्थनार्थ निषेध आंदोलन करण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या मोदी सरकारचं करायचं काय खाली मुंडी वर पाय या मोदी सरकारचं करायचं काय खाली मुंडी वर पाय या ईडी सरकारचं करायचं काय या ईडी सरकारचं करायचं काय खाली मुंडी वर पाय.
सरकार चोर है गली गली में शोर है मोदी सरकार चोर है गली गली में शोर है मोदी सरकार चोर है अरे या मोदी सरकारचं करायचं काय खाली मुंडी वर पाय या ईडी सरकारचं करायचं काय खाली मुंडी वर पाय या ट्रिपल सरकारचं करायचं काय खाली मुंडी वर पाय पाऊस पडतोय गाराचा मोदी सरकार बाराचा पाऊस पडतोय गाराचा मोदी सरकार बाराचा अरे एक वडा दोन पाव.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.